आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. समाजहिताच्या दृष्टीनं पत्रकार आणि पोलीस प्रशासन यांच्यातील समन्वय अत्यंत महत्त्वाचा असून परस्पर विश्वास आणि सकारात्मक सहकार्य हे भविष्यात अधिक दृढ व्हावं, असं प्रतिपादन पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर यांनी केलंय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये राहुरी पोलीस प्रशासन आणि महसूल यांच्या वतीनं आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे होते, तर व्यासपीठावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार बडे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाठ यांनी केलं.
आज राहुरी पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने पत्रकार दिनानिमित्त पत्रकार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रमासाठी श्रीरामपूर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री जयदत्त भवर साहेब, सदर कार्यक्रमास अध्यक्ष लाभलेले कपाळे आप्पा, तसेच सर्व तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार यांनी आमच्या विनंतीला मान देऊन पत्रकार दिनानिमित्त आयोजित सन्मान सोहळ्यास उपस्थिती दर्शविली. याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो व त्यांना त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून होत असलेल्या समाजकार्यासाठी शुभेच्छा देतो.
तुम्ही जे आहेत कधी बातम्या ज्या छापतात त्या काही असं निगेटिव्हली आम्ही कधी त्याच्यात घेत नाही, कारण की त्याच्यातून आम्हालाही काही सुधारणा करता येतात. बऱ्याच वेळा काही चुकतंय का किंवा काही घडते का, हे बऱ्यापैकी पोलीस स्टेशन व्यतिरिक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेपर्यंत हे जातं. SP office असेल, ॲडिशनल साहेब असतील, आमच्याकडे ह्या आपल्या मार्फतीनंच ह्या बातम्या येतात की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नेमकं काय आहे काय नाही, काही वाद झालेले आहेत काय नाही, कसे मिटवले जातात ते. हा पत्रकार दिन आहे तो जो 1832ला तुमचं पहिलं मराठीतलं दर्पण दिन पण म्हणतात याला, बाळशास्त्री जांभेकरांनी जे चालू केलं होतं तेव्हापासून आपण हा सुरू केलेला आहे. तर हा मराठी पत्रकार दिन 6 जानेवारीचा आहे. आज 3 दिवस आपण उशिरानं आयोजित केलेला आहे, कारण की सर्वांची सोय पाहून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पोलीस आणि पत्रकार यांचं मनोमिलन तसेच भविष्यातील आपले हे जे नातेसंबंध आहे, नातेसंबंधच मी म्हणेल की तुम्ही काही ज्या गोष्टी असतात त्या पोलिसांच्या कानावर आणून देतात. आता राहुरी पोलीस स्टेशनची हद्द म्हणजे 96 गावं आहेत, 2 नगर परिषद आहेत, मोठे गाव आहेत काही, तर एवढ्या ठिकाणी पोलिसिंग पोहोचू शकत नाही. काही लहान सहान गोष्टी असतात त्या पोलीस पाटलामार्फत आणि पत्रकारामार्फत, स्थानिक वार्ताहर असतील किंवा पत्रकार असतील त्यांच्यामार्फत पोलिसांपर्यंत येतात. काही गोष्टीमध्ये त्या सॉल्व्ह करण्यासाठी आपली पण भूमिका महत्त्वाची असते. जसे आत्ता तुम्ही बजावली आहे तसे गावातले काही छोटेसे वाद असतात, प्रत्येकाला त्या यंत्रणेमध्ये पडायचं नसतं, पण किरकोळ वाद मिटवणं उद्देश हाच आहे शेवटी यंत्रणेचा, की कायदा व सुव्यवस्था राहिली पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. यामध्ये आपला पण तेवढाच महत्त्वाचा रोल आहे. आपण एखादी बातमी लावली, बातमी केली, त्याचा पाठपुरावा केला तर तिथपर्यंत आम्हालाही पोहोचता येतं, आम्हालाही काहीतरी उपाययोजना करता येतात. त्यामुळं आपला रोल अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय यांनी हा जो काही आपला आम्ही सन्मान करण्याचा छोटा प्रयत्न केलेला आहे तो याच भावनेतून आहे की भविष्यात पण आपले हे जे ऋणानुबंध आहेत हे कायम राहतील आणि तुम्हाला आमच्याकडून कोणतं सहकार्य अपेक्षित असेल. आता काही लोकांनी खंत व्यक्त केली की आमचे पण अशा काही अडचणी आहेत, तर ठेंगे साहेब आहेत, आता तुम्ही त्यांचं कौतुक केलंच, जवळपास त्यांना 2 वर्ष झालेले आहेत या ठिकाणी, पण भविष्यात पण आता मी येऊन 4 महिने झालेला आहे, भविष्यात आम्ही आहे, काही अडचण आली तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. नक्कीच पोलिसांच्या वतीनं आपल्याला जी काही मदत करता येईल ती यथेच्छ मदत आम्ही करू आणि यापुढे पण आपले असेच चांगले संबंध राहू देऊ. या निमित्तानं मी पत्रकार दिनाच्या निमित्तानं पोलीस प्रशासनातर्फे आणि महसूल प्रशासनातर्फे तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. भविष्यात पण आपण असेच प्रोग्राम आयोजित करू आणि पोलीस पत्रकार यांचा संबंध चांगला राहण्याचा प्रयत्न करू.
यावेळी पत्रकार वसंत झावरे, विलास कुलकर्णी, रफिक शेख, राजेंद्र वाडेकर, रियाज देशमुख, विनीत धसाळ आदी पत्रकारांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राहुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले, तर सूत्रसंचालन पत्रकार श्रीकांत जाधव यांनी केलं. या पत्रकार सन्मान सोहळ्याला तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C News Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.